Audio Jungle.
होय, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव.
7 जानेवारी रोजी सायंकाळी 4 ते 8 नक्कीच आपल्या आयुष्यातील थोडासा वेळ द्या. जीवन विद्या मिशनचा कराडमध्ये समाज प्रबोधन महोत्सव.
सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या जन्मशताब्दी महोत्सवाचे कराडमध्ये आयोजन. थोर तत्वज्ञ, समाजसुधारक सद्गुरू वामनराव पै यांचे यंदा शताब्दी जन्मशताब्दी वर्ष साजरे करण्यात येत आहे. यानिमित्त जीवन विद्या मिशन या शैक्षणिक सेवाभावी सामाजिक संस्थेतर्फे कराडमध्ये भव्य समाज प्रबोधन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 4:30 ते 8 या वेळेत छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, कराड या ठिकाणी हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात जीवन विद्या मिशनचे आजीव विश्वस्त, ज्येष्ठ प्रबोधक, युथ मेंटॉर, लाईफ ट्रान्सफॉर्मेशन तज्ज्ञ, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे व्याख्याते श्री प्रल्हाद वामनराव पै यांचे आनंदाचे देणे या विषयावर व्याख्यान असणार आहे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव.
ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठ आणि संगीत जीवनविद्येने या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण असणार आहे हजारो लोकांच्या उपस्थितीत सादर केली जाणारी विश्वकल्याणकारी विश्व प्रार्थना.
सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
सद्गुरू श्री वामनराव पै यांनी अखिल विश्व मानवाच्या कल्याणासाठी ही विश्व प्रार्थना निर्माण केली आहे. या विश्व प्रार्थनेत सर्व सकारात्मक आणि सहकारात्मक असे दिव्य विचार आहेत, ज्या विचारांची आज जगाला गरज आहे. विश्वात पसरलेले विचार प्रदूषण कमी करण्यासाठी हा एक रामबाण उपाय आहे. सद्गुरूंच्या जन्मशताब्दीनिमित्त जीवन विद्या मिशनने प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची आणि विश्वशांतीची हा संकल्प केला आहे. तसेच संस्था या निमित्ताने विश्व प्रार्थना घरोघरी हा उपक्रम राबवत आहे. या विश्व प्रार्थनेच्या माध्यमातून जगभरात दिव्य विचार प्रसारित करण्याचा आणि विश्वशांतीसाठी प्रयत्न करण्याचा संस्थेचा मानस आहे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात
या संकल्पपूर्तीसाठी कराडमध्ये या भव्य दिव्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड
सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या उपस्थितीत विश्व प्रार्थनेच्या जयघोषात कराडमधील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम नक्कीच दुमदुमणार आहे. जन्मशताब्दी महोत्सवाचे हे तिसरे पुष्प आहे. यापूर्वी नागपूर आणि मुंबईत दोन भव्य दिव्य कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या दोन्ही कार्यक्रमांना नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता. आता कराडमधूनही हजारोंच्या संख्येने नागरिक विश्व प्रार्थना जपयज्ञात सहभागी होणार आहेत.
विशेष व्याख्यान आनंदाचे देणे. व्याख्याते आदरणीय श्री प्रल्हाद वामनराव पै.
नमस्कार. अलौकिक युगपुरुष विश्वसंत सद्गुरू श्री वामनराव पै यांचा जन्मशताब्दी वर्ष आज संपूर्ण जगभरात साजरा होत आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या पश्चिम महाराष्ट्रात सर्वजण एकत्र येऊन एक सद्गुरू श्री वामनराव पैंनी निर्माण केलेली विश्व प्रार्थना जी विश्व कल्याणकारी विश्व शांतीसाठी आहे, तिचा एक महाजपयज्ञ आपल्या कराडच्या शिवाजी स्टेडियमवर आयोजित करण्यात आलेला आहे. 7 जानेवारी सायंकाळी म्हणजे दुपारी 4:30 वाजता 4:30 ते 8 या वेळेमध्ये हा विश्वशांतीसाठी विश्व कल्याणकारी विश्व महाजपयज्ञ विश्व प्रार्थना महाजपयज्ञाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी लाखोच्या संख्येने त्यात उपस्थित राहा आणि आपल्या जीवनाचं सोनं करा. त्या अनुषंगाने विशेष उपस्थिती आदरणीय प्रल्हाद वामनराव पै यांची आहे आणि प्रल्हाद दादांचं आनंदाचं देणं या विषयावर सुंदर असं व्याख्यान होणार आहे. याचाही लाभ सर्व जनता जनार्दनाने घ्यावा अशी आपणा सर्वांना जीवनविद्या परिवाराच्या वतीनं, जीवन विद्या मिशनच्या सर्व पश्चिम महाराष्ट्रातील सर्व शाखांच्या वतीनं आम्ही विनम्र अशी प्रार्थना करतो आणि विनम्र असं निमंत्रण देतो. धन्यवाद.